नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर चला मी आज करणार आहे कडू कारल्याची गोड भाजी. बघा, तुम्ही आता म्हणाल गोड भाजी कशी करायची, तर मी करून दाखवते तुम्हाला. हे बारीक चिरून घेतलेलं आहे, मी बारीक चॉपसारखे चिरून घेतले कारलं. दोन कारली आहेत ही. आता याला मीठ लावून दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे हे कारलं. हे बघा, मी कारल्याला मीठ लावून घेतले. हे आता दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं आपल्याला. चला तर आपली दहा मिनटं झालेली आहेत. बघा, हे मगाशी मीठ दिसत होतं, वरती मीठ लावलेलं, आता त्या मिठाचं पाणी झाले, ओलसर ओलसर दिसायला लागले. चला तर आता आपण हे शिजायला घालूया. मी इथं एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले, आता त्यामध्ये ते ॲड करूया. आता हे दहा मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता यात वरून मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण मगाशी त्याला मीठ लावून ठेवलेलं. तर मी इथं आता मसाला बारीक करून घेणार आहे कारल्यामध्ये घालण्यासाठी. थोडंसं बारीक चिरलेलं खोबरं घेतले, ओल्या लसणाची पात आहे, टोमॅटो आहे, आलं, शेंगदाणे, कोथिंबीर आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि शेवटला चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालायचे. चला तर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी सगळ्या जिन्नसांची पेस्ट करून घेतले आणि इथं गूळ देखील बारीक खिसून घेतले. मी इथं फोडणीसाठी कढईमध्ये तेल घातले. बारीक केलेला मसाला आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे, लालसर होईस तोपर्यंत. या मिश्रणामध्ये मी म्हणजे मसाल्याला लसणाची पात घातली, त्यामुळे टेस्ट वेगळी लागते आणि गूळ बारीक किसून घालायचं आपल्याला इथं.
अशा पद्धतीनं तुम्ही ही अशी कारल्याची भाजी करून बघा, मस्तच लागते, सगळेच आवडीने खातील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.